ओके मित्रांनो, आज आहे वीकेंड आणि घरामध्ये खूपच गोंधळ आहे. इथे माझं एका बाजूला हार्ड डिस्कमध्ये एक डाटा ट्रान्सफर चालू आहे. घरामध्ये पूर्ण राडा पडलेला आहे बघा, खूप सामान पडलेलं आहे. आज नेमकी बाई येणार नाही आहे काम करायला, त्यामुळे घरामध्ये खूप राडा आहे. हे बघा, एवढी भांडी वगैरे धुवायची आहेत, पण तरी आज आम्ही प्लॅन केला आहे. हाय रेवती, माझी मुलगी रेवती. आणि आज आम्ही काय प्लॅन केलेला आहे, खूप सामान आणलं आहे बरोबर. ओके, आणि आम्ही प्लॅन केलं आहे आज गोवन करी करायचं, प्रॉन्स गोवन करी ना. त्यामध्ये हे दोन नारळ मस्तपैकी मोठे आणलेले आहेत. आज कांदा चिरलेला आहे, हे आलू लसूण पेस्ट तयार आहे. अजून इथे हे आमचा घाटी मसाला मस्तपैकी आमच्या वहिनीने दिलेला आहे. तर आज मित्रांनो हे सगळं काम करायचं आहे. परत हे बघा, हे इथं सगळं सगळं सामान आहे. रेवती अहमदनगरवरनं आली माहेरी, त्यामुळे तिला आम्ही हे छानपैकी असं एक सुकं बोंबील वगैरे असे काय काय आणलेले आहेत हे बघा. तर हे सगळं ती घेऊन जाणार आहे. पुरणपोळी आहे. ओके, हो, आणि महत्त्वाचं म्हणजे माझा मुलगा लंडनला राहतो, त्यामुळे त्याच्या आईने हे असं खूप सामान आणलं आहे. ओके, त्यामुळे हे सगळं आता करायचं आहे, पण आज मजा येणार आहे. आज गोवान करी, आमची सगळी फॅमिली आम्ही एकत्र जेवायला बसणार आहोत.
काय फोडताय?
अगं, नारळ.
असं का फोडताय? ते सुरीने काढा ना.
अगं, खोबरं हे काय बरं निघालं छानपैकी. ते असं चाकूने काढायचं म्हटलं ना, उगाच बोट बीट कापायचं, म्हणून मग मी काय करतोय, असं घेतो आणि थोडं जरा त्याला असं.
आता आम्ही हे नारळ असं बारीक चिरून घेतलंय. आता त्यात गरम पाणी टाकायचं आणि ते भिजवत ठेवायचं आपल्याला एक बाकीचं आपलं काम होईपर्यंत. बाबा, तोपर्यंत ही भांडी धुवून घ्या, खूप पडलेत कालपासून.
याला आली. ओके, ठीक आहे. भांडी धुतानाचा फोटो नको प्लीज, व्हिडिओ नकोच. Thank you.
कालच हे फिश आणून हळद, मीठ आणि लिंबू लावून ठेवलं होतं. सुरमई आहे ही आणि हे प्रॉन्स आहेत. ह्याला फक्त हळद आणि मीठ लावलं आहे. अजून हे डिवेन करायचे आहेत, करायला घेऊ.
ओके, मगाशी माझ्या मुलीने रेवतीने सांगितल्याप्रमाणे बघ कसं एकदम चकाचक करून ठेवलेलं आहे. ओके, ऑल क्लीन सगळं इकडे ठेवलं आहे. ओके, आता इथं काहीतरी करायचं आहे, पण हे नाही. आता ही काय करते? काय करतेस तू? ओ Okay, she is removing something dirty things, dirty thread from the prawns.
साफ करते.
Okay, कुठे दिसतोय? चालू आहे, चालू is going to finish. Okay, आणि ओके, हे इथे ते खोबरं खिसून याचं दूध काढलंय, ते इथे आहे.
दूध काढलंय
ते is the coconut milk.
आणि टोमॅटो.
हे टोमॅटो चिरून ठेवला आहे, अनियन, आणि आता इथे ही हे करते.
इथे ही लाल मिरची, हा एक थोडा लाल.
ओके, हे जरा भांडी धुत असताना त्यामध्ये हा बिटल सापडला. उडणार नाही ना?
माहित नाही, उडतो तो.
इसको अभी बाहर फेंक देंगे.
आता हे आपण तेलात परतून घेतलंय. टोमॅटो, कांदा, सुके मसाले, लाल सुकी मिरची, आलं लसूणची पेस्ट आणि आता हे आपण ह्या ताटात काढून घेऊ गार व्हायला.
ओके.
आता हे गार झालं की आपण त्याला मिक्सरमधनं फिरून घ्यायचं आणि एकदम फाईन पेस्ट बनवायची.
यानंतर ओके, ठीक आहे. मसाला. हां, काय काय चाललंय रेवती आता?
हे आपण बारीक करून घेतोय मगाशी परतलेलं.
म्हणजे हा कुठला आपल्याला मसाला, करी मसाला का?
हो.
ओके, त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे? ओके, ठीक आहे. अच्छा, हां, कॉपी पेस्ट. ओके.
नाही नाही, फोन येतोय. हां, असं बारीक करून घ्यायचं आपल्याला, मग फोडणी घालायची, बनवायची.
ओके, आता सुरू होत आहे मेन.
आता आपण ह्यात 3 चमचे तेल घातले आणि थोडी मोहरी, ती चांगली तडतडली की एक लाल मिरची. गॅस कमीवरच ठेवायचा. आपल्याला कढीपत्ता टाकायचा.
किती पळते लांब! अरे, एवढ्या लांब पळते, बापरे.
आता उडतं.
ते असा हात घेऊन जायचा, काय होत आहे?
मग ह्यात हा वाटलेला मसाला.
वा वा, एकदम.
This is for Pranav. डिंकाचे लाडू, हे सगळं पॅकिंग आता चालू आहे. Okay, now the prawns is ready.
आता हा आपला मसाला परतून झाला की आता आपण हे प्रॉन्स टाकूया. त्याला मीठ आणि हळद लावली आहे.
तिखट आहे ना?
ह्या करीचं नाव काय?
Prawns Goan curry with coconut milk.
आम्ही आहोत खारघरला, आज वाटणार आम्ही आहोत आलोत गोव्याला. हा, ओके.
टेस्ट करून बघा.
थोडं ठीक आहे, असू दे सध्या. पाणी वगैरे टाकलं की थोडं मीठ वगैरे टाकावं लागेल ना, तिखट वगैरे.
आता हे असंच थोडं शिजू द्यायचं आपल्याला झाकून.
मग गरम पाणी टाकणार ना? ओके. अरे ते झालं, काय काय झालं?
काय नाही, हे प्रॉन्स करी झाली आणि
हा, व्हेरी गुड. हा, थोडं अजून लाल टाक नको बरं.
नाही बस.
हा,
आणि हे काय नाही, फिश फ्राय.
हे काय, कुठला मासा आहे?
सुरमई.
सुरमई आहे का? अच्छा अच्छा. अजून थोडं गरम कर मोठं. चला, म्हणजे आता तयारी होईल जेवणाची. आणि आता सोबतीला आमच्या वहिनी आलेल्या आहेत, त्यामुळे आता काम जोरात होत आहे. त्यानंतर आणि इथे आता जेवणाची मस्त तयारी होईल. चला, आता जेवणाचा बेत तयार झालेला आहे. आणि इथे पहा, इथे छान हे भरलेलं आहे. हे आहे प्रॉन्स करी, राईस हा इथं, आणि सुरमईचे तुकडे आहेत ना रे इथे, है ना? ओके. सतीश, आता तुम्ही एक घ्या बघू ताट. सतीश बघ कसं काय आहे. सोहम, तुला आवडतात फिश?
आवडतात.
अरे वा, चला घे सतीश, बघ वगैरे कसं आहे. हा, चला झालं. सतीश, अरे सतीशने सुरू केलं. सतीश कसा आहे?
एकदम सुंदर. नाही, गोवन करी एकदम गोवन करी सारखी, गोव्यात सारखं वाटतंय.
हा, छान. अच्छा अच्छा अच्छा. सोहम
सोम सांग.
एकदम छान वाटतंय.
छान, मस्त करपलंय.
मस्त करपलंय.
ओके, करपलंय. ओके, बघूया आता. ओके.
ते फिश पण छान आहे.
आहे ना?
अरे तो मामीनेच केलाय.
म्हणजे भाजलाय पण असा सॉफ्टच आहे.
आता गोव्यात जाऊन थोडं क्रॉस चेक करायचं. फिश, लिंबू. झालं का रे ते? Thank you so much. मस्त गोवासारखं वाटतंय.